अ, देवर्षी, महर्षी, ऋषी, महऋषी तुल्य सर्व शिक्षक वृंदांचं मी अ, सर्वप्रथम स्वागत करतो. अ, आपल्याला म्हणजे कालपासून फार उत्कंठा होती आम्हाला, <laughs> लहान आमची शाळेतली मुलं पण फार एक्सायटेड होते. तर अ, सर्वार्थाचं महाभारताचं युद्ध चालू होतं आणि युद्ध चालू झाल्यानंतर कौरव पांडव आप- गृहयुद्धच होतं, त्यामुळे सगळ्या नातेवाईकांकडे जायचे, तू माझ्या टीम मध्ये का माझ्या टीम मध्ये. प्रद्युम्न नावाचा एक राजा होता, त्याच्याकडे कृष्ण वगैरे गेले, अर्जुन गेला. तर अ, तो म्हणाला की अ, मी दोघांच्याही बाजूला होत नाही, मी कोणाच्या तरी एकाच्या बाजूला राहतो. अ, म्हणजे कौरव हारत असतील तर मी त्यांच्या टीम मध्ये जातो, त्यांना जिंकून देतो. पांडव हारायला लागले तर त्यांच्या टीम मध्ये जातो, त्यांना जिंकून देतो. मी बॅलन्स करतो दोघांचा. अ, अर्जुनाला का खूप बरं वाटलं, हा ठीक आहे बाबा, न्यूट्रल आहे. पण कृष्णाला फार राग आला आणि कृष्णाने त्याच क्षणी त्याचा वध केला आणि त्याचं मुंडकं बाहेर लोकांना दाखवण्यासाठी लटकवायला लावलं. अर्जुनाला प्रश्न पडला, हे काय केलं गुरु, तो तर कशातच नव्हता. म्हणजे नाही, कशातही नसणारी माणसं फार घातक असतात समाजामध्ये. कुठल्या तरी एका बाजूला असलं पाहिजे, कौरवांच्या नाहीतरी पांडवांच्या, मधला मार्ग नाहीये आणि मधले मार्ग निवडणारी माणसं धोकादायक असतात. तर असेच आपण सर्व इथं आलेले एक मार्ग पकडलेले सर्व आपण आहोत. शिक्षणाचा मार्ग पकडलेला आहे, राजकारण बाकीच्या गोष्टींशी काही घेणं देणं नाही आहे. तर शिक्षणाच्या मार्गात चालणारे सर्व अ, आपण आलेला आहात, तर आपलं सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आणि अ, प्रत्येक कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असते. तर अ, अध्यक्ष अ, म्हणजे ते म्हणतात ना, if a sheep led by lion, ती जिंकू शकते. म्हणजे शेळ्यांचा समूह जर वाघाने नेतृत्व केलं तर जिंकेल, पण वाघाचा समूह आहे आणि तिथे जर शेळीने नेतृत्व केलं तर नाही जिंकू शकत. पण आपल्याला मिळालेले पण वाघच आहेत आणि के- आपल्याला मिळालेले आहेत एकापेक्षा एक. तर आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद, अं, शाळेमधला सर्वात मोठा बदल जो दिसतोय शौचालय, आमच्या म्हणजे गावामधलं आता ते सेल्फी पॉईंट झाल्यासारखं झालंय. बरीच लोक येतात, दाखवतात जाणीवपूर्वक, खोटं नाही बोलत. काल मंडप बांधायला पण आली लोक, सर उघडून दाखवा, रात्री दहा वाजता उघडून दाखवलं त्यांना. तर सौ चिलवेरी मॅडमना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षपद अ, स्वीकारावं. अनुमोदन. कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी श्री चैतन्य मामी. शंभो शंभो.